हॅलो बालमित्रांनो, कशा आहात तुम्ही? आज तुम्हाला एक धूर्त मगर आणि हत्तीची गोष्ट सांगणार आहे.
खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एका जंगलामध्ये एक हत्ती राहायचा. तो सगळ्यांची खूप मदत करत असे. त्यामुळे त्या जंगलामध्ये त्याला खूप मित्र होते. एके दिवशी हत्ती असाच नदीकिनारी फिरत असताना त्याला तेथे एक मगर दिसली. मगर खूप कणत होती, कारण तिच्या अंगावर एक भला मोठा दगड पडलेला होता. हे बघून
काय मगर दादा, काय झाले तुम्हाला? तुम्ही असे का ओरडत आहात?
असे हत्ती त्या मगरीला म्हणाला. मग मगर हत्तीला म्हणाली की,
माझ्या पाठीवर खूप भला मोठा दगड पडला आहे आणि मला खूप वेदना होत आहेत. तुम्ही माझी मदत कराल का तो दगड काढून द्यायला?
असे मगर हत्तीला म्हणाली.
हत्तीने थोडा विचार केला आणि मगरीला म्हणाली,
मी तुझ्या पाठीवरचा दगड काढतो, पण तू मला काही करणार तर नाही ना? असे हत्ती म्हणाला.
हत्तीला वचन दिले की आपल्या अंगावरचे वजन कमी केल्यावर त्याला आपण काहीच करणार नाही. असे बोलून हत्तीने मगरीच्या अंगावरचा दगड काढून टाकला. पण मगर हे सगळे विसरून गेली आणि मोठ्याने हत्तीच्या पायाला चावा घेतला. हत्ती जोराने वेदनेने ओरडला, पण मगरीला म्हणाला,
तू वचन दिले होतेस.
हे दोघांचा आवाज एका गुहेमध्ये झोपलेला अस्वलाने ऐकला आणि तो धावत पळत त्या दोघांजवळ आला आणि हत्तीला म्हणाला,
हत्ती दादा, हत्ती दादा, काय झाले? हे मगर अशी का करत आहे?
त्यावर हत्तीने अस्वलाला सांगितले की मगरीने मला वचन दिले होते की त्याच्या दा पाठीवरचा दगड काढला तर तो मला काहीही करणार नाही, परंतु त्याने आपले वचन मोडले आणि मला जोरदार चावा घेतला. त्यावर अस्वल म्हणाले की मी खरंच मानू शकत नाही की मगरीच्या अंगावर भला मोठा दगड पडलेला आहे.
पण हत्ती म्हणाला की हो, हे खरं आहे. मी मगरीच्या पाठीवरचा खूप मोठा भला मोठा दगड काढला, पण तिने तिचे वचन पाळले नाही. मग अस्वल म्हणाले, तू परत मगरीच्या पाठीवर दगड ठेव आणि मला दाखव की कसा दगड पडला होता. मग मगरीने हत्तीला म म्हणाले की तू परत माझ्या पाठीवर दगड ठेव. मग हत्तीने तो भला मोठा दगड परत मगरीच्या पाठीवर ठेवला आणि म्हणाली, हत्ती, आता हे बघ, परत माझ्या पाठीवरचा दगड काढून याला दाखव, असे ती हत्तीला म्हणाली. पण अस्वल हत्तीला म्हणाली की हत्ती दादा, हत्ती दादा, मगर खूप धूर्त आहे, आपला दिलेला शब्द पाळत नाही. चल आपण इथून निघून जाऊया, असे म्हणून हत्ती आणि अस्वल निघून गेले आणि मगर दगडाच्या खाली तसेच त्रास वेदना सहन करत बसली.
आपल्या मित्राने केलेल्या मदतीला कधीच विसरू नये, नाहीतर आपल्यालाच शिक्षा मिळते.